राजकारण आपला आवडीचा विषय. त्याच्या चर्चा, वाद, रोजच्या न्यूज, त्यावरचे मीम्स, भांडणं, कमेंटमध्ये नेत्यांना घातलेल्या शिव्या, एका नेत्याने दुसऱ्या पक्षातील स्वतःच्याच नेत्याचे काढलेले वाभाडे तल्लीन होऊन आपण ऐकतो. राजकारण आपला आवडीचा विषय. अखंड अविरतपणे नीतिमत्ता आणि राजकारणाचा स्तर दिवसेंदिवस कमीच होत जाणार आहे हे आपल्याला माहीत असून सुद्धा पण आपण त्याच त्याच लोकांवर पुन्हा विश्वास टाकणार ह्यात काही शंका नाही. कारण चित्रपटसृष्टीप्रमाणे इथे सुद्धा नव्या लोकांना वर आपल्याला येऊच द्यायचं नाही. असो, राजकारण जरी आपला आवडीचा विषय असला तरी आपल्या मनाच्या मर्यादा आहेत. आपलं मन एका बिंदूला भरतं आणि शेवटी हा पण असाच तो पण असाच म्हणत राजकारण म्हणजे गटार आणि राजकारणी म्हणजे त्यात लोळणारे डुक्कर, त्यांच्याबद्दल चर्चा करून आपला वेळ का वाया घालवायचा असं म्हणून आपण अंग काढून घेतो. राजकारण आपला आवडता विषय, कारण समाजाच्या अपयशाचं खापर दुसऱ्यावर फोडायला माणूस आपल्याला सापडतो. स्वतः काहीही न करता आपला देश किती मागं आहे, राजकारण्यांना देश कसा चालवता येत नाही हे आपण बोलतो. दुसऱ्याच्या चुका दाखवून मी किती चांगला आहे हे स्वतःला पटवून देण्याचा आपला अट्टाहास. राजकारण आपला लय आवडता विषय, पण तितकाच दुर्लक्षित. मित्रांनो, हा ब्लॉग लिहिला होता डॉक्टर ऋषिकेश प्रदीप बोधे यांनी. व्हिडिओ जर का आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही दरवेळेस तुमच्यासाठी काहीतरी अद्वैत नक्की घेऊन येऊ.